24 मार्च 2024 आणि 25 मार्च 2024 या 2 दिवसांमध्ये होळी पौर्णिमा आहे. 24 मार्चला होलिका दहन केलं जाईल आणि 25 मार्चला आहे धुलिवंदन. पण या 2 दिवसांमध्ये असे काही खास योग जुळून आले आहेत, त्याचा फायदा काही राशींना होणार आहे. अनेक वेगवेगळ्या प्रकारचे शुभयोग या दिवसांमध्ये जुळून आले आहेत. मग त्यामध्ये सगळ्यात पहिला योग म्हणजे ग्रहण योग. 25 मार्चला ग्रहण आलेला आहे. होळी पौर्णिमेला ग्रहण असा हा योग 100 वर्षांनी आलेला आहे. त्याचबरोबर अनेक ग्रहांच्या युतीतून महालक्ष्मी योगही आलेला आहे, सर्वार्थ शुद्धी योगही आहे, त्याचबरोबर त्रिग्रही योगही आहे. अशा अनेक योगांचा योगायोग हा होळी पौर्णिमेला आलेला असल्यामुळे काही राशींसाठी ही होळी खास असणार आहे असं म्हणायला हरकत नाही. पण त्या राशी कोणत्या आहेत आणि त्यांना लाभ कसा होणार आहे हे जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. त्याचबरोबर चॅनललाही सबस्क्राईब करा. सुरुवात करूया मेष राशीपासून. मेष राशीच्या लोकांना या वेगवेगळ्या योगांचा फायदा होणार आहे. त्यांच्यासाठी धनलाभाचे योग तयार होत आहे. व्यापाऱ्यांना सुद्धा व्यवसायामध्ये नफा मिळू शकतो. नोकरीत प्रगतीची संधी आहे. म्हणजेच तुम्ही नोकरीमध्ये प्रगतीच्या प्रतीक्षेमध्ये होतात तर तुमची प्रतीक्षा संपण्याचे योग आहेत. यश मिळेल. मुलांकडून आनंदाची वार्ता मिळू शकते. खर्चसुद्धा कमी होईल. करिअर आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तर अनुकूल परिणाम मिळणार आहेत. योजनांना गती मिळेल. अडकलेले पैसे मिळून रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू होऊ शकतात. वडिलोपार्जित संपत्तीच्या बाबतीतही खूप फायदा होईल. आत्मविश्वास नक्कीच वाढेल. आता वळूया पुढच्या राशीकडे. पुढची रास आहे वृषभ रास. वृषभ राशीची मुलं जी परीक्षा देत आहेत, मुलाखती देत आहेत, त्यांना यश मिळण्याची संधी आहे. नवीन नोकरी मिळण्याच्या दृष्टीने सुद्धा हा काळ चांगला आहे. करिअरमध्ये प्रगती होईल आणि तुमचा बँक बॅलन्सही वाढेल. मिथुन रास. करिअर, बिझनेसच्या बाबतीत खूप पुढे घेऊन जाणारा हा काळ आहे. संपत्ती वाढेल, यश मिळेल, जीवनात भौतिक सुखसोयी वाढू शकतील, चांगलं उत्पन्न मिळू शकाल. आता वळूया कन्या राशीकडे. धन, समृद्धी आणि प्रगती होण्याची शक्यता आहे. प्रदीर्घ प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतात. व्यावसायिकांचे मोठे सौदे फायनल होऊ शकतात, म्हणजेच मोठे करार होऊ शकतात. पदोन्नती, जर तुम्ही नोकरी करताय तर पदोन्नतीसुद्धा मिळू शकते. आता वळूया तूळ राशीकडे. अनेक मोठ्या इच्छा तूळ राशीच्या पूर्ण होऊ शकतात. नवीन काम, घर खरेदी असेही योग आहेत. जीवनात सुखसुविधा मिळतील. इच्छित पद, पैसा, पदोन्नतीसुद्धा मिळू शकेल. मान, सन्मान आणि प्रतिष्ठा वाढण्याचेही योग आहेत. अनुकूल परिणाम मिळू शकतील. आदर वाढेल. करिअरशी संबंधित नक्कीच चांगली बातमी येईल. धनुरास. धनुराशीच्या लोकांना सुद्धा मोठे लाभ या काळामध्ये आहेत. करिअरमध्ये नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. इच्छित पद आणि पैसा मिळू शकेल. व्यवसायातसुद्धा फायदा होईल. सगळ्यात महत्त्वाचं, तुमचं आरोग्य चांगलं राहील. आता वळूया मकर राशीकडे.
मकर राशीला साडेसाती चालू आहे मान्य, पण या होळीच्या योगांचा तुमच्यावर शुभ परिणाम होईल. संपत्तीत वाढ होण्याचे योग आहेत. नोकरीच्या बाबतीत कुठून तरी चांगली बातमी येऊ शकते. आवडीच्या कोणत्याही ठिकाणी कामावर पाठवले जाऊ शकते. प्रगती होण्याची शक्यता आहे. परदेशातून व्यवसाय करताय त्यांच्या कामातही प्रगती होईल, नफा मिळेल. प्रत्येक बाबतीत जोडीदाराचा आणि मुलांचा पाठिंबा सुद्धा मिळेल. आता साडेसाती असणारी आणखी एक रास म्हणजे कुंभ रास. प्रगतीच्या नवीन संधी कुंभ राशीला सुद्धा मिळणार आहेत. नोकरीत नवीन संधी मिळतील. व्यक्तिमत्व सुधारेल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांनाही फायदा दिसतोय. घरात काही शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये उंच झेप तुम्ही ह्या काळामध्ये घ्याल. आतापर्यंत तुमच्या विरोधी असणारे मैत्री करण्याचा विचार करू लागतील. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना होळीच्या मध्ये येणाऱ्या ग्रहणयोगांचा किंवा इतरही अनेक योगांचा फायदा होऊ शकतो. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.